आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
कलियुगात नारद मुनी सारखे नाचू लागले. एवढा आनंद बघा त्यांना. वा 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 वा. एकदा जोरात टाळ्या वाजवा. विनेकरी महाराज नाचताय सुंदर. वा वा वा. बघा ना किती गोड आहे. फार सुंदर, छान. वा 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 वा. विठ्ठला, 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 विठ्ठला. पुंडलिका, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ, माऊली ज्ञानेश्वर, हनुमंतनाथ, नवनाथ, सदाशिव शंकर भगवान, आत्मानंद. एकदा विनय करा करता जोरात टाळ्या वाजवा. बाळकृष्णानंदा घरी आनंदल्या नरनारी. सर्वांना आनंद झाला. भगवान कृष्ण जन्माला आला, बाळाच्या नंदाच्या घरी आहे आणि नंद घरी जन्माला आलेला बाळकृष्ण आहे. त्यामुळे आनंदात भक्ती करू लागल्या सगळे. कशा करताय? वर हात करा सर्वांचे. आणि महिला मंडळी पुढे सरका इकडे, इकडे मै जागा या इकडे, मागच्या उठून इकडे या, मध्ये या. मागच्या या उठून या पुढे आणि इकडे सरका पुढे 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 सरका या या. धन्यवाद.
वर हात करा सर्वांचे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पुढे सरका. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.